लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
आई, तुमचं नाव सांगा.
अन्नपूर्णा माता.
बरं, तर तुम्ही टाकरखेडा या गावातले आहे.
हो.
तर तुम्ही लहानुजी बाबांना प्रत्यक्ष पाहिलेलं आहे, दर्शन झालेलं आहे.
पाहिले नाही दर्शन.
तर तुमच्या जीवन प्रवासात समर्थ लहानुजी बाबांचे तुम्हाला काय काय अनुभव आले ते सांगा सगळ्यात पहिलेपासून.
आता सांगू शकत नाही, भक्कम आहे अनुभव.
सांगा.
कसे मी तिथं लहानपणी 10 वर्षाच्या 11 वर्षाच्या वयात तिथं ते जुनी धर्मशाळा होती ना, तिथं ते बांधकाम चालू होतं बाबाचं.
बरं. हो.
तर मला त्या शंटिंगचा खिळा रुतला होता. खिळा म्हणजे पायातून इथून आरपार आला होता.
अच्छा. बरं.
बाबा बसले होते.
बरं.
अरे म्हणे खिळा रुतला रे, आण आण म्हणे माझ्याकडे.
हां.
बाबानं खिळा काढला.
असं का?
सगळे लोक होते, खिळा काढू देऊ नाही मी.
हो.
बाबानं हळूच तो खिळा काढला.
हो.
आणि मग आमच्या वडिलाले खूप प्रेम होतं, गायकी होते, 18 वर्षे गाई चालल्या लहानुजी महाराजाच्या.
हो. असं. बरं. हां.
नाही तर मग कोणतंही काही असलं होळीच्या वक्ती शेंगा होत्या, तर म्हणते ह्या शेंगा तोडून नाही म्हणते मला, आणि याचे वडे करून आणून दे म्हणते.
बरं. हां.
हो बाबाजी म्हणते.
बाबाजी म्हणते. हो.
आणि बरं म्हटलं बाबा. मग तिथून फार मी मानत होती बाबाले, म्हणजे बाबा म्हणे ह्या मा डावा डोळा होय म्हणे मला.
तुम्हाला म्हणे.
हा हा मा डावा डोळा होय म्हणे.
बरं.
आणि भान नसाच मला कायचं, तर बाबाचं सर्व काही जे आहे हे बाबाचं आहे काय.
हो. हो. हो.
तर मग दोन बाया आल्या, आंघोळच्या वक्ती चिरळ होती बाबाले.
हं. हं.
आंघोळ झाली, धोत्र घेऊन अंदर गेले.
हं.
त्या दोन बाया उठेच नाही. मी म्हणा अरे उठा ना, तुम्हाला उठा म्हणून राहिले ना बाबा, तुम्ही उठा ना.
हं. हो.
बाबानं कपडे फेकून दिले. बाबा नाचायला लागले.
असं.
बाबा खूप अवलिया, अंदर अवलिया, पण बाहेर असं दाखवलं नाही, नकलीपणा नाही बाबा.
हो. बरं. हो.
संत गजानन बाबा, ताजुद्दीन बाबा हे सांगितलं सर्वाले. अरे मान केला म्हणे माझ्या सर्व संतांनी काय.
हो.
मग मले 16 वर्षाच्या वयात, समजा 14 वर्षाच्या वयात पाहिले पाहुणेच होते तिथं टाकरखेड्यात.
हो.
मी उठून देत होती, लग्न करायचं नाही, करायचं नाही मला.
असं काय?
हो. मग या गावचे लोक आले होते दर्शनाला तिथं, विठ्ठलराव देशमुख.
हं. हं.
त्याने म्हणे गळ्या तू कुठं असतं?
हं.
म्हणे धामणगावले. तिथं मग पांढरी गाय काही दिवस तिथं ठेवा लागते. मग पांढरी गाय बाबा, लहानुजी बाबा, हो पांढरी गाय ठेवा लागते म्हणे तिथं.
कोण कोण म्हणे? बाबा म्हणे. हां. हं.
मग मला असं या गावात दिलं, पण माझं चित्त याच्यात नव्हतं कायच्यात नाही.
बरं, संसारात नव्हतं. हो.
ते कसं काय झालं काही समजलंच नाही मला याच्यातलं काय.
हं.
<clears throat> मग 12 वर्षे बाबाले समाधीस्थ झाले. माझ्याच तोच होता बाबा, आताही तोच आहे, बाकी काहीच नाही मला.
हो.
तेच चिंता नाही मला, जगाचं चांगलं व्हावं आणि तो करते या शरीरातून सर्व काही करते बाबा करते.
हो.
मोठे मोठे काले होते, 20-20 पोत्याचे काले होते इथं, हे लहानुजी महाराज करते, मी नाही करत आहे.
हो. बरं. बरोबर.
मग आई म्हणून तर 12 वर्षे समाधीस्थ झाल्यावर स्वप्न पडलं, तेव्हा ते कायला पडते बाबा कायला पडते असं चालू होतं.
हं. हो.
तर मग मी जशी जंगलानं धावून राहिली, अरे हे माझ्याच अंगावर पडते म्हटलं आता हे कायल्या.
हं.
तर मी एका आंब्याच्या झाडाखाली गेली. आंब्याच्या झाडाखाली तिथं विमान उतरलं. अरे तिथून मग राष्ट्रसंत उतरले पहिले, आडकुजी महाराज. अरे हे तर आपलेच होय, हे कायल्या होय नाही बुवा, हे आपले आहे म्हणून आसन पडलं.
हां.
बाबानं पाय धरला असा एक. हे काही दंतकथा आहे नाही, मी सांगत आहे सरळ सरळ, माझं काम सरळ आहे आणि गरम आहे.
हो.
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 मग ते पाय घेतला तर बाबा म्हणते काय म्हणते, ये क्या है बोलते राष्ट्रसंत, ये तुम सामान्य लड़की का पैर तुम ले रहे. अरे मा पूर्वीचं नातं आहे म्हणते बाबा, म्हणते पूर्वीचं नातं आहे.
हं.
हा झालं. मग तेव्हापासून बेभान काम झालं.
हो.
बाबा ध्यानी म्हणे मला बाबा दिसते, दुसरं काही दिसत नाही.
हो. बरं.
म्हणजे तो या शरीरातून तो बोलते, मी काहीच करत नाही.
हो. बरोबर. बाबाजी बोलते.
हा बाबाजी बोलते आणि माय काहीच नाही आहे हे, आणि मला काही धनाचा लोभ नाही, मला देणारे पुष्कळ आहे, मला फक्त अन्नदान बस, बाकी काहीच नाही पाहिजे.
हं. बाबाजीच्या नावानं अन्नदान झालं पाहिजे.
ते झालं पाहिजे. होते भरपूर होते इथं, 20, 25, 30 होत्या.
भरपूर. जन्मोत्सवाचा कार्यक्रम होते इथं मोठा.
हा अंबाबाचा आणि तोही होते पुण्यतिथीचा, रक्षाबंधन बी काला असते, 2 काले असते इथं, 2 काले राहते.
हो. पुण्यतिथी. असं का? दोन काले राहते. असं असं.
हा अजून हे टच झालं नाही, टच करत आहे आता.
हो हो. तर तुम्हाला बाबाजीचा किती वर्षाचा सहवास लाभला समजा तिथं?
हो टच करा. बाप्पा मला 10 वर्षापासून तर आतापर्यंत हे वय किती झालं मला माहीत नाही, पण मग अगांत काम आहे, हवेसारखं काम आहे.
हो. हो. बरोबर.
हो जशी हवा सुटते असं ते येते.
हो.
बसलं आहे, पेढे दिले होते मला, 7 कवट्यात सुद्धा पकडला आहे मला बाबानं हृदयाशी.
बरोबर.
आत्ता 2 दिवसात बाबा दिसले.
असं का?
त्या नदीत बसले होते, नागझिरीपाशी गोटा होता मोठा उघडा, त्याच्यावर बसले.
हं.
एकदम समजून राहिला, म्हणे बाबा चला ना, नाही येत रे म्हणे मी, चला ना. मी कशी अचानक गेली नागझिरीवर त्या मनोहर बाबाशी, म्हटलं का रे बाबा कोण बसले आहे तिथं, काय माहीत म्हणते, काय राग आला तर तिथं बसल्या म्हणते बाबा.
हं. हं.
मला सांगताना हृदय होते, बाबाच आहे सगळं काही, ध्यानी म्हणे मला बाबा दिसते, दुसरं मला काही दिसत नाही.
हं. हो.
मी साधं राहतो. बाबांना 16 वर्षे गाई चारल्या, साधू आता म्हणजे मी साधू आहे.
हो.
अबे जो 2-3 धना 3 लोकाचा धनी आहे लहानुजी महाराज, 3 टाळाचं ज्ञान बाबाला तुम्ही काय घरी जेवता हे बाबा ओळखू शकते.
हो.
आज हे बाबा आहे काय. सातारगावच्या माधुरावनं भुजाळ्याला पैसे दिले,
हां.
समाधीपाशी तो काय म्हणते हे सगळं मला माहीत आहे पहिलेपासूनचं.
हं. बरं.
तर म्हणते पैसे द्या लागत होते राजा म्हणते सातारगावचा माधवराव त्या भुजाड्याले, भुजाडे भक्त आणि तोही भक्त.
हं. हो.
ह्या काय म्हणते मी उभीच होती दर्शनाले.
बरं.
भुजाड्या म्हणते का बाबा आहे का म्हणते आता. त्याच दिवशी डोळे गेले, त्याच दिवशी डोळे गेले त्याचे. बाबा साक्षात आहे भुजाड्याचे, त्याच दिवशी गेले, 10 मिनिटात डोळे गेले.
भुजाडीचे का? असं का? हां, हां.
भुजाड्यावर प्रेम होतं पहिले, खूप प्रेम, बाबाचं प्रेम होतं.
असं असं.
भुजाड्याला एक साल मुकन झाली, मी तिथंच होते.
हो.
मुखन झाली तर म्हणते बाबा बसले होते असे, तर म्हणते देवा म्हणते, कधी कधी देवा म्हणायचे, कधी शिव्या द्यायचे बाबा.
हं. हं.
देवा म्हणते आम्हाला तुरी द्यान का म्हणते तुम्ही.
हं.
तर म्हणते काही हरकत नाही बाबा म्हणते.
हं.
मोठा खुशीनं गेला घरी.
हो.
त्यानं तुरी पाकडू पाकडू घमिलभर आणल्या, बाबापाशी ठेवल्या.
हो.
बाबानं हो लेका लायण्या, हो लेका लायण्या अशा करून झेलल्या.
हां.
झेलल्यावर मुठभर तुरी त्याच्या टोपल्यात टाकल्या.
हो.
त्या तुरी त्यानं ठेवल्या, 52 क्विंटल तुरी झाल्या त्याले.
हो. वाह!
त्या मुठभऱ्या तुरीनं तुरीत पेराच्या तुरीत टाकल्याच्या मूठ.
हो, हो.
म्हणून तुकडोजी महाराज म्हणजे तेरे मिट्टी में भारी दुआ भरी है, तू हात उठा कर दे कुछ भी, गरीबों का बेड़ा पार करे.
हो. फार खरं.
दे लहानुजी बाबाचा जर एवढसा गुटखा नेत असन काय त्याले सरता सरत नाही.
हो. बरोबर.
बाबा ते बाबा आहे, शेगावचे गजानन भेटायला टाकर खेळवायला काही समजत नाही काही, काय समजते.
हो. हो.
हा दुरून दुरून लोक महाल एका जणाच्या म्हशी गेल्या होत्या. हां म्हशी गेल्या, सोडून दिली वारी, म्हशी गेल्या, म्हशी महिनाभर नाही आल्या. पुन्हा आठवण आली का आपण जाऊ बा आता टाकर खेळले.
हं.
टाकर खेळल्या आल्यावर नतमस्तक झाला समाधीवर. तिसऱ्या दिवशी म्हशी बंगल्याच्या भोवताल आल्या. एक महिन्यानं आल्या कशा सांगा बरं.
<laughs> हो, साक्षात आहे बाबाजी.
साक्षात आहे ना बाबा. हां बाबा साक्षात आहे, म्हणजे ध्यानी म्हणी बाबा दिसते, बाकी काही दिसत नाही.
हो. बरोबर आहे. बरोबर.
संसार नाही ना, काही नाही, काहीच नाही. लोकांना वाटत मी सहज राहतो.
हो.
शनकार तुम्ही 4 वाजता गाईचं, हा 4 वाजता गाईच्या कोठ्यात दिवा लागला पाहिजे सकाळी आणि संध्याकाळी.
असं. वाह!
आजच्या बाया 8 वाजेपर्यंत
4 वाजता उठ. बाया आहे का रे, बाया असते बाया होय त्या, आपण बाई थोडी आहे.
हो, हो.
आपला काय वया का काम करत आले का, हे तर पार काम करते लहानुजी महाराज.
नाही. तर आई, तुम्ही जे काही अनुभव साक्षात्कार सांगितले बाबाजीचे, याबद्दल मी तुमचा आभारी आहोत. जय गुरु, जय लहानुजी बाबा. समर्थ
जय
जी
लहानुजी महाराज
महाराज.
महाराज की जय.
की जय.